नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपला पक्षी आज सव्वा चार दिवसात झाला आहे आणि पाहू शकता आपला सोमवारी पक्षी आला आहे साडेसातशे. तर चार दिवसात एक सहा मर झाली मित्रांनो. ती सुद्धा नसती झाली, पण सकाळी लाईट गेल्यानंतर आपण उठायला उशीर केला, कारण ब्रूडिंगसाठी आपण त्यांना कोळशाचा हार करत असतो, पण तो न केल्यामुळं सहा गेले. तर पहा मित्रांनो, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीची कावेरी मादी आहे. आपली बॅच नंबर पंचेचाळीसावी आहे, म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष झालं आपलं पक्षी आपण कुक्कुटपालन करतो मित्रांनो. तर पहा, आपण एकवीस दिवसानंतर याची विक्री करणार आहोत, पण त्याच्या आधी जर कोणाला पक्षी पाहिजे असेल पाळण्यासाठी, अंड्यासाठी, तर एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी मित्रांनो. याच्या आधी आपण बऱ्याच ठिकाणी पक्षी दिला, एकदम ओकेमध्ये अंड्यावर आला आहे आणि अंडे व्यवस्थित घालतो मित्रांनो, कारण त्यांचं खाद्याचं मॅनेजमेंट पण छान आहे, त्याच्यामुळं अंड्यावर व्यवस्थित आला आहे तो पक्षी. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. हा पक्षी तसा पावणे चार महिने त्याचा अंड्यावर येतो आहे, पण आपण साडेचार महिने सांगतो, पण पावणे चार महिन्यात अंड्यावर येतो हा पक्षी. सर आपण जवळजवळ पाच पन्नास जणांना जवळजवळ पक्षी दिलेला आहे, तर तो पावणे चार महिन्यातच आला आहे अंड्यावर. तर पहा मित्रांनो, जर कोणाला कावेरी कोंबड्यांचं कुक्कुटपालन अंड्यासाठी करायचं असेल तर आपल्याकडं पिल्लं आणि एक एक महिन्याचा किंवा दीड महिन्यापर्यंतचा माल भेटेल, तर जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम फ्रेश माल आहे आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. आता ब्रूडिंग अवस्थेत आहे हा. तर थंडी थंडीमुळं ऊब येण्यासाठी एकमेकाच्या जवळ येत आहे, त्याच्यामुळं गोळका करून राहतात मित्रांनो. आणि त्या गोळक्यातच एखादा अर्ध गुदमरून मरत आहे, तर ते नॉर्मल आहे मित्रांनो. तर चला तर मग कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर संपर्क करा. आपला फार्मा अहिल्यानगर दौंड ह्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि हा आमच्या चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, जा सबस्क्राईब करा, म्हणजे असेच दोन दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे ज्यांना कोणाला कुक्कुटपालन करायचे त्यांना याचा लाभ होईल. धन्यवाद.